धुळे जिल्हा पोलीस दलाच्या ताफ्यात अत्याधुनिक सर्व्हेलन्स व्हॅनचा समावेश. धुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अधिक सक्षम व प्रभावी करण्याच्या दृष्टीने धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वाहन ताफ्यात अत्याधुनिक सर्व्हेलन्स व्हॅनचा समावेश करण्यात आला आहे. माननीय अपर पोलीस महासंचालक, बिनतारी संदेश व वाहतूक कम्युनिकेशन व मोटार ट्रान्सपोर्ट, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या मंजुरीने ही व्हॅन धुळे पोलीस दलास उपलब्ध करून देण्यात आली आहे. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय, धुळे येथे पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या हस्ते या सर्व्हेलन्स व्हॅनचे उद्घाटन करण्यात आले. ही व्हॅन शहर व ग्रामीण भागात गस्त, संवेदनशील ठिकाणी नजर ठेवणे, सण उत्सव, यात्रा, सभा, मोर्चे, मिरवणुका तसेच विविध बंदोबस्ताच्या वेळी प्रभावीपणे वापरण्यात येणार आहे. गर्दीच्या ठिकाणी अनुचित घटना टाळणे व संशयित हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी हे वाहन उपयुक्त ठरणार आहे. सदर व्हॅनमध्ये सर्व बाजूंनी उच्च दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे, फ्लड लाईट प्रणाली, live monitoring, public address system तसेच लाईव्ह स्ट्रीमिंगची सुविधा उपलब्ध आहे. यामुळे घटनास्थळी घडणाऱ्या हालचालींचे थेट निरीक्षण करून तात्काळ निर्णय घेणे सुलभ होणार आहे. उद्घाटन प्रसंगी पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पोलीस सेवा अधिक पारदर्शक व नागरिकाभिमुख करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, पोलीस उप अधीक्षक गृह ज्ञानेश्वर जाधव, विविध शाखांचे पोलीस निरीक्षक, मोटार परिवहन विभागाचे अधिकारी व पोलीस अंमलदार उपस्थित होते. ही सर्व्हेलन्स व्हॅन धुळे जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेला तांत्रिकदृष्ट्या अधिक सक्षम बनविण्यास मदत करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.